हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची नवमी तिथी आहे. सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटानंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. सकाळी सहा वाजून चोवीस मिनिटानंतर ब्रह्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर तैतिल करणाला आणि रात्री दहा वाजून सेहेचाळीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून बारा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाती जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे भानुवासरे विशाखा नक्षत्रे शुक्ल योगे कौलव करणे नवमी शुभतीत वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात आठ दिनांक तीन सात आठ नऊ दहा चौदा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन सहा आणि चौदा. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तीन दहा अकरा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक दहा अकरा चौदा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन सहा नऊ दहा चौदा आणि वीस.
आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही, विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही, वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चार, सहा, नऊ, अकरा, चौदा आणि वीस. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, अकरा, पंधरा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन, चार, दहा, अकरा, चौदा आणि वीस. यामध्ये आपण भगवान शंकर आणि विष्णूचे प्राणप्रतिष्ठा अर्थात त्यांच्या अवतारांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा मित्रांनो. घरी करणार असाल शिवलिंगाची स्थापना प्रामुख्याने तर यासाठी काही वेगळे नियम आहेत ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावेत. त्यांचे आचरण जर आपल्याकडून होत असेल तरच आपण शिवलिंगाची स्थापना आपल्या देवघरात करावी. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घेणे क्रमप्राप्त ठरते, अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर मिळत असेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही यापेक्षा वेगळा मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटानंतर मृत्यूयोगाला सुरुवात होत आहे. या काळात जे काही बालक जन्म घेतील त्यांचे बाराव्या दिवशी जननशांती पंडिताच्या माध्यमातून त्यांच्या निवासस्थानी आपल्याला करणे गरजेचे आहे विधिवत. आणि यापुढे मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि मुहूर्तही आपण नाही काढला तर मग मात्र आपल्याला पंचांग बदलले तर आपण सर्वजण विसरून जातो मित्रांनो, कुठला योग होता आणि काय होता, कारण हे चालू पंचांगामध्येच मृत्यू योग, यमघंट योग, दग्ध योग दिलेले असतात मित्रांनो. तर मित्रांनो, या जनन शांती आपण जर नाही केली तर बाळाच्या जीवनात येणारे काही अशुभ घटनाचा क्रम असतो तो तीव्रतेने येत असतो मित्रांनो. त्याची तीव्रता आपल्याला कमी करता येईल फक्त आपण ही जनन शांती करायची आहे. दशमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो.
या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. जे रेग्युलर आहे ते केव्हाही आपण करू शकता. राहुकाळ सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपण आपली महत्त्वाची शक्यतो कामे, विशेष कामे करू नये. जे रेग्युलर आहे तेच करावी मित्रांनो, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.